अक्कलकोट तालुक्यातील खैराट जिल्हा परिषद शाळेमध्ये संविधान दिन व सव्वीस अकराच्या भ्याड हल्ल्यातील शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फेरोजा नदाफ या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचं पूजन सचिन होनारी यांनी केलं. संविधान दिनाबद्दल विद्यार्थ्यांनी माहिती सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम घेऊन भारताची राज्यघटना लिहून पूर्ण केली आणि ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पित केली. संविधान हा भारताचा प्राण आहे. आज आपला भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर चालतो. संविधानानं भारताला एक मजबूत लोकशाही राष्ट्र म्हणून ओळख मिळवून दिली. संविधान तयार करणाऱ्या संविधान सभेनं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अनेक चर्चा आणि सुधारणांनंतर संविधानाचा स्वीकार केला होता. याच कारणांमुळे दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून साजरा करतात. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागलाय. या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, असे माहिती रेखा सोनकवडे यांनी सांगितली. संविधानाचे भारताच्या प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देण्याच्या उद्देशानं अंगीकृत केले. संविधानानं सर्व व्यक्तींना मूलभूत अधिकार दिले. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवतुल्य व्यक्तिमत्व असेही रेखा सोनकवडे म्हणाल्या. संविधानाचे महत्त्व आणि त्याबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. देशात पहिल्यांदा संविधान दिवस एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये साजरा करण्यात आला होता. संविधान लिहिणाऱ्या सदस्यांची संख्या दोनशे नव्याण्णव होती. भारत देशाला संविधान ही मोठी देण आहे, त्यावरच आपला देशाचा कारभार चालतो अशी माहिती देताना वाळूशंकर रजपूत म्हणाले, सव्वीस अकराच्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात आपल्या देशाचं खूप मोठं नुकसान झालं. मुंबई राजधानीत बॉम्बस्फोट घडवून आणला, त्यात कर्तव्यावर असलेले अधिकारी कर्मचारी शहीद झाले, नागरिक मरण पावले. त्या सर्वांना भावपूर्ण आदरांजली देत देश त्यांनी दिलेले बलिदान कधीच विसरू शकत नाही अशी माहिती देताना सुनील होनारे यांनी सांगितलं. शाळेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. संविधान दिनानिमित्त विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. केंद्रप्रमुख श्रीहरी करपे यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करून बक्षीस देण्यासाठी कार्यक्रम परिपत्रिकाप्रमाणे घेण्याविषयी मार्गदर्शन केलं. केंद्रप्रमुख मुरडी आयुब यांनी कार्यक्रमाला अचानक भेट देऊन यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळूसिंग रजपूत यांनी केलं, तर रेखा सोनकवडे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून आभार मानले. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.